लोकलचा लयबद्ध आवाज चालू होता आणि आता खडकी स्टेशन पास झालं होतं. मी मधेच मग माझ्या रूम पार्टनरला कॉल केला. बराच वेळ रिंग वाजली आणि मग त्याने फोन उचलला. बोल ना अक्षय, काय म्हणतोय? कुठवर पोचलास? तिकडून त्याने चौकशी केली. खडकी पास केलंय आता, पोचेल 20 मिनिटात रूमवर. तू किती वाजेपर्यंत येतोयस? माझ्या त्या प्रश्नानंतर तिकडून त्याचं नाही रे उत्तर लगेच आलं. अरे आज सुट्टी टाकलीये 2 दिवसांची. तू घरी गेलेलास मग मीही जाऊन येईन म्हटलं. परवा येतो मी परत. चावी वर खिडकीत ठेवलीये घे तिथून. लोकलच्या आवाजाने एकतर व्यवस्थित ऐकू येत नसल्याने मी हं केलं आणि बोलूयात रूमवर जाऊन म्हणत कॉल कट केला. तेव्हा मी घड्याळात पाहिलं आणि 11 वाजलेले आहेत हे जाणवलं. आज तसा बराच उशीर झाला होता लॉगआऊट करायला. कारण घरून आलो तसा सरळ ऑफिसलाच गेलो ना मग. काम उरकायला उशीर आणि मग निघायला उशीर. बघा, बोलता बोलता दापोडीपण पास झालं. लोकलला लेट झाल्यामुळे आज गर्दी पण अजिबात नव्हती. म्हणजेच माझ्या डब्यात एक कुटुंब आणि चार-पाच नोकरदार आणि बाजूला उभं असलेलं लव्हबर्ड कपल. समोर उभी असलेली एक चिकनी तारुण्यलतिका एवढंच. सोबतच फार दिवसांनी एवढी थंड हवा लोकलच्या दरवाजात अंगाला धडकत होती. अगदीच रोमँटिक वातावरण आणि त्यात मग पावसाचा पहिला थेंब माझ्या चेहऱ्यावर पडला. अरे भुरभुर चालू झाली म्हणत बऱ्याच जणांनी आपल्या खिडकीच्या काचा आता खाली सोडल्या. मी मात्र मस्तमौला भिजण्याच्या मूडमध्ये पाऊस अंगावर झेलतच होतो. अधेमधे समोर उभ्या असलेल्या त्या मुलीची आणि माझी नजरानजर पण होत होती म्हणा, पण तिला पण माझ्या त्या वागण्याचं अप्रूप वाटत असेल म्हणून कदाचित. थोड्या वेळाने लोकलचा स्पीड पण मंदावला आणि म्हणून मी दरवाजातून बाहेर डोकावलं आणि उड्डाणपुलाच्या शोभेकरता लावलेल्या निळ्या रंगाच्या LED लाईटचा प्रकाश माझ्या नजरेस पडला. चला कासारवाडी आलं म्हणत मी माझ्या सॅकचा दुसरा बेल्ट पण पाठीला लटकवला आणि प्लॅटफॉर्मचा दरवाजा बघून उतरायच्या तयारीत उभा राहिलो. लोकल थोडी हळूवार झाली आणि मी उडी मारली. तशी ही उडी मारायची माझी जुनीच सवय. म्हणजे एकदम वेगात असताना उतरण्याची सवय नाही, पण लोकल अगदीच थांबायच्या आधीच उतरण्याची. तसे पण उतरणारे एक दोन जणच होते आणि मग एका मिनिटातच लोकल पुन्हा पुढे निघाली पावसामुळे. मग मी घाई घाईतच उडी मारून रेल्वे रुळावरून आणि पुढच्याच उडीला पलीकडचा प्लॅटफॉर्म आणि मग पळत पळतच मी कासारवाडी स्टेशनच्या मुख्य प्रवेशद्वाराने बाहेर पडलो आणि लगेच रस्त्याच्या बाजूला येऊन उभा राहिलो. आता मात्र भुरभुर जरा जास्तच वाढली होती. भुरभुर कसली, जोरात पाऊस म्हणा ना. घरचे ओरडून ओरडून हट्ट करत होते छत्री घेऊन जा, पण आम्ही अतिशहाणे म्हणून छत्री पण नव्हती. त्यात दरवाजात उभा राहून आधीच निम्म्या भिजलेलो. तसाच उभा राहून मग शेवटचा पर्याय म्हणून PMTची वाट पाहत उभा राहिलो. आज उशीर झाल्यामुळे रिक्षा पण दिसत नव्हत्या आणि त्यात पाऊस म्हणजे कठीणच. आणि मग मान वळवून मागे पाहत असताना कासारवाडी स्टेशनमधून एक लाल आणि त्यावर पांढरे ठिपके अशी साडी नेसलेली उंच सडक गोरी, एका हातात पर्स लटकवलेली, अर्धवट भिजलेली अंदाजे 22-23 वर्षांची मुलगी धावतच येऊन माझ्या सरळ रांगेत उभी राहिली. खरं तर तिला पाहिलं आणि पाहतच राहिलो. तिच्या गोऱ्या हातावरून झिरपणारा एकेक पाण्याचा थेंब तिच्या सौंदर्यात जणू मनसोक्त न्हाऊन घेत होता. आता पाऊस जास्तच वाढला होता आणि मग तिने मधेच लिफ्टसाठी हात दाखवायला सुरुवात केलं. काही मिनिटांतच एक इंडिका गाडी तिच्या समोर येऊन उभी राहिली आणि मग त्या गाडीची काच अचानक खाली झाली. त्या गाडीतले तिला काय बोलले समजलं नाही. मात्र पुढच्याच क्षणी ती घाईघाईने चालत माझ्या दिशेने आली. आता त्या गाडीत बसलेल्याने मान बाहेर काढून मागे पाहिलं आणि त्याची आणि माझी नजरानजर झाली. त्याने खुणेनेच मला सरळ पिंपरीला यायचं का विचारलं. यावर मी मानेनेच खुणावून नाही म्हटलो. काय माहिती तसं मुद्दाम विचारून तो विचित्र हसला आणि मग गाडीची काच खाली झाली आणि गाडी निघून गेली. आता ती मुलगी अगदी माझ्या शेजारी येऊन उभी राहिली आणि घाईघाईत बोलायला लागली, माझ्या कॉलेजचं welcome function होतं. लेट झालं यायला. रोज मैत्रीण असायची सोबत. आज गर्दीमध्ये चुकून आकुर्डीऐवजी कासारवाडीलाच उतरले. मोबाईल पण डिस्चार्ज झाला आणि पर्समध्ये स्विच ऑफ. पुण्यात येऊन 10च दिवस झालेत मला. इथे कोणाची नातेवाईक नाहीत आणि स्टेशन मास्तर म्हटलं की आता पुढची लोकल पण नाही जायला. त्यात पाऊस पण चालू एवढा. ती ते सर्व एवढ्या घाईने सांगत होती की त्या पावसाच्या आवाजात तिचे काही काहीच शब्द माझ्या कानावर पडत होते. बाकी गोष्टी तर मी तिच्या लाल भिजलेल्या ओठांच्या उच्चारावरून ओळखण्याचा प्रयत्न करत होतो. आणि मग मधेच तिने भिजलेली तिची ओली बट हळुवार कानामागे अडकवली. नंतर मग ओठ एकमेकांना चिकटवले. तेव्हा कुठे मला समजलं की बोलणं तर संपलं. आणि मग जाऊन माझं लक्ष पुन्हा माझ्या भिजलेल्या हातातल्या घड्याळावर गेलं. मात्र घड्याळात 11:45 वाजताच बंद पडलं होतं. जसा वेळ थांबून गेल्यासारखं जाणवलं त्या क्षणी. आणि मग खिशातला मोबाईल पाहिला. 12 वाजून 5 मिनिटं झाली होती. किती वाजलेत? तिने चेहऱ्यावर प्रश्नचिन्ह उभं करत विचारलं. 12 वाजून गेलेत. ते ऐकून ती क्षणभर घाबरून गेली. आता तिच्या हाताचा थरकाप मला दिसला होता. पावसाच्या थंडीमुळे की घाबरल्यामुळे ते काही समजत नव्हतं. पण ती थरथरत मात्र होती. या दरम्यान मला एक गोष्ट खटकली की आम्ही दोघे जेवढा वेळ बोलत होतो तेवढा वेळ तरी एकपण वाहन त्या रस्त्याने गेलंच नव्हतं. त्यामुळे पण जास्तच चिंतेत होतो. आणि तेवढ्यात पाऊस अचानक वाढला. कासारवाडीपासून माझी रूम म्हणजे चालत चालत 15 ते 20 मिनिटांचंच अंतर. मात्र आज पावसामुळे माझी चालायची तर अजिबात इच्छा नव्हती. पण आता तर काही दुसरा पर्याय पण नव्हता. मात्र यावेळी निर्णय घेणं रोजच्यापेक्षा कठीण वाटत होतं. कारण अशा जोराच्या पावसात कुठल्याही तरुण मुलीला असं रस्त्यात सोडून जाणं मला बरोबर वाटत नव्हतं. कारण ती जेवढी भिजलेली होती त्यानंतर तिच्याकडे पाहून कुणाचीही नजर बिथरलीच असती. आणि तिला सरळ काही विचारताही येईना. मात्र सगळ्या प्रश्नांचं काहूर एका क्षणात दूर झालं. तू कुणाला बोलावलं का?
तिने काहीतरी विचारलं. पण तिने काय विचारलं ते मला नीटसं ऐकू नव्हतं आलं म्हणून मीच पुन्हा विचारलं, काही म्हटलीस? हो. तुला घ्यायला कुणी येतंय का? मी मान हलवून नकार दाखवला आणि माझ्या त्या नकारानंतर तिने मोठा श्वास सोडला. आता तिच्या चेहऱ्यावरच्या समाधानाचं कारण मलाही समजलं होतं. ती माझ्यासोबत त्याक्षणी तरी स्वतःला सुरक्षित समजत होती आणि त्याचं मलाही कौतुक वाटत होतं. कारण की माझं वय आणि तिचं वय या दोन्हीमध्ये स्वतःवर विश्वास करणं जेव्हा कठीण असतं तेव्हा अशा मध्यरात्री कुणाचा तरी आधार वाटणं फार मोठी गोष्ट होती. मात्र आता तिला जास्तीच थंडी वाजायला लागलेली मला दिसत होतं. आता तिने दोन्ही हातांनी दोन्ही दंडांना घट्ट आवळलं होतं. थंडी वाजतेय? माझ्या त्या प्रश्नाला तिने मान हलवूनच होकारार्थी उत्तर दिलं. आता तिथे त्या रस्त्यावर भिजत थांबण्यात काहीच अर्थ नव्हता. कारण वाहनांची अपेक्षा ठेवणं तर निरर्थकच वाटत होतं. आणि मग ती पुन्हा मोबाईल हातात घेतला. 12:25. आता रात्रीचा काळोख, त्यात मुसळधार पाऊस आणि सोबत ती. माझ्या विचारांना जरा पूर्णविराम लागला होता. आणि मग तिने थोडं जवळ सरकत विचारलं, काय करायचं? मी म्हटलं, मी इथून 15 मिनिटांच्या अंतरावर राहतो. त्यावर तिने ते वाक्य उच्चारलं ज्याचं उत्तर मला त्याक्षणी तर नाही मिळालं. चलायचं का मग? मी पण होकार दिला आणि मग ती पुढच्याच क्षणी खाली वाकली. ती काय करतेय ते तेव्हा तरी मला समजलं नाही. मात्र नंतर ती उभी राहिल्यावर आम्ही दोघेही हसलो. तिने तिचे हाय हील्स आता आपल्या हातात घेतले होते आणि पहिल्याच पावलाला तिने डबक्यातल्या पाण्यात लहान मुलासारखी उडी घेतली. माझ्यासाठी ते अनपेक्षित होतं. आता पावसाचं बरसणं जरी आता थांबलं होतं तरी तिच्या सौंदर्याचा पाऊस आता मला ओलाचिंब भिजवतच होता. चलतोय ना? तिच्या प्रश्नाला मी हो म्हटलं आणि आम्ही सोबतच पावलं उचलली. त्या नीरव शांततेत पण आमच्या पावलांचा गुपचूप संवाद चालू होता असं वाटत होतं. मर्क्युरी लाईट्सचा पिवळसर प्रकाश, ओलाचिंब डांबरी रस्ता, भिजलेली पानं आणि भिजलेली आम्ही दोघं. सगळं अगदी अकल्पित. स्वप्नात पण मी अशा रात्रीचा कधीही विचार केला नव्हता. नाव नाही सांगितलंस? तिने लाजतच विचारलं. अक्षय. त्यावर तिच्या चेहऱ्यावरचं स्मित पाहून मनात जसा फुलोरा फुलला. मी यामिनी. त्यावर माझ्या हसण्याला तिने डोळे मिचकावूनच दाद दिली. काय झालं? मी त्या मिचकवण्याचा अर्थ जसा विचारला. ओल्ड वाटतं ना? ना रे. आणि मग हसतानाच कसलातरी आवाज करणाऱ्या तिच्या पायाकडे माझं लक्ष गेलं. साडी भिजू नये म्हणून असेल कदाचित, पण त्यामुळे त्या ओल्या पायांमधले छुमछुम करणारे पैंजण गोऱ्यागोऱ्या पायांवर अगदी कोरलेल्या नक्षीसारखे रेखीव वाटले. आणि काहीतरी त्याक्षणी सुचलं. भिजलेल्या गोऱ्या देहावरती रेखाटलेला शहारा, तारुण्याच्या भराला तिच्या लाजेचा पहारा. पावलं चालत होती आणि सोबत वेळ पण. आता घड्याळात 1:05 झाले होते आणि रूमचं अंतर 5 मिनिटंच शिल्लक राहिलं होतं.
आता पाऊस पूर्ण थांबला होता आणि रूमचं अंतरही फक्त 20 पावलांवरच शिल्लक राहिलं होतं. आणि दूर आहे का? तिने चालत चालतच विचारलं. नाही रे, 5 मिनिटांत पोचूच. मीही घाईतच उत्तर दिलं. आता मात्र एवढ्या वेळ त्या साडीत कम्फर्टेबल वाटणारी यामिनी साडीचा पदर आणि साडीचा घोळ सांभाळतानाच असह्य वाटत होती. हळूच चाल ना रे अक्षय, साडी सुटायची नाहीतर. हे वाक्य तिनं उच्चारलं आणि आम्ही अगदीच मोठ्याने हसलो. ती अगदी स्वतःचंच तोंड दाबून हसू आवरत असताना कमालीची सुंदर वाटत होती. म्हणजे अगदीच गोड. नाहीतर काय, एक तर साडीची सवय नाही, त्यात एवढी भिजली ना ती, की काहीही होऊ शकतं बाबा. या तिने उच्चारलेल्या वाक्यानंतर आम्ही पुन्हा एकदा जोराने हसलो. आमची ओळख अगदी एक दोन तासांचीच आहे यावर कुणाचा विश्वास पण बसला नसता. कारण तेव्हा हसताना तिने अचानक माझा हातच जोरात पकडून ठेवला होता. तो तिचा स्पर्श म्हणजे रणरणत्या उन्हातील गारव्याची झुळूक, गुलाबी थंडीतील कुशीतली ऊब आणि भूक लागलेली असतानाचं समोर आलेलं पुरणपोळी आणि तूप. क्षणभर तिला जाणीव झाली नाही की तो पकडलेला हात एखाद्या अनोळखी तरुणाचा आहे. आणि विशेष हे की रूमच्या जिन्याच्या पायऱ्या चढेपर्यंत तिनं हात तसाच घट्ट पकडला होता. आणि मग तिने अचानक हात सोडला आणि जीभ दाताखाली दाबून सॉरी म्हटलं. मात्र या दरम्यान तिचा पदर अचानक खांद्यावरून सटकला होता आणि पुढच्याच क्षणी आमची नजरानजर झाली. कंधे से चुनर सरकने न देना यूँही, कहीं मैं नजरों से छूकर हसीन तस्वीर बना डालूँ और ज़माना बेगैरत के नाम से बदनाम कर दे तुझे. असं काहीतरी सुचलेलं मला मात्र त्या क्षणानंतर मात्र वातावरणातला गारवा अचानक कमी झाला आणि पुढचे 10 मिनिटे आमच्यात का कोण जाणे अबोला आला. आमची नजर पण एकमेकांच्या नजरेला भिडत नव्हती. आता अगदी रूमच्या दरवाजावर जाऊन उभं राहिल्यावर यामिनीचा प्रश्न आला, अरे बापरे, बरं झालं बाबा कुलूप आहे. जर का तुझे मित्र असते रूमवर तर मी बाहेरच उभी राहून रात्र काढली असती. यावर मी विचारलं, आणि माझे घर असते तर? त्यावर मग तुला बाहेर उभं राहायला लावलं असतं. आणि मग त्या वाक्यानंतर पुन्हा आम्ही जोराने हसलो. मात्र आता यादरम्यान आम्ही हसत एवढे जवळ आलो होतो की रोज जे कुलूप उघडायला मला एक मिनिट लागत असायचा तेच कुलूप 3 मिनिटांनंतरही मला उघडायचंच नव्हतं. मी मागे सरकू का? तिने हसतच विचारलं. हं. मी गालात हसूनच उत्तर दिलं आणि दरवाजा उघडला. आमची म्हणजे सिंगल रूम आम्ही दोघे मित्रच राहायला असल्याने आम्हाला ती पुरायची. आता आत गेल्याने एक वेगळं समाधान माझ्या मनाला मिळालं. आता भिंतीवरच्या घड्याळात 1 वाजून 20 मिनिटं झाले होते. आत गेल्या गेल्या मी आधी पाठ टेकवून तसाच खाली बसलो. म्हणजे 11 वाजून 15 मिनिटाला कासारवाडी स्टेशन बाहेर पडलेलो मी तब्बल 2 तासांनी आज रूमवर पोचलो होतो. आता यामिनी मात्र आली तशीच उभी होती. बस ना रे. मी असं म्हटल्यावर तीही लगेच उभी होती तिथून बाजूलाच भिंतीला पाठ टेकवून बसली. मग मी उठलो आणि दरवाजाजवळ जाऊन उभा राहिलो. बंद करू ना? असं मी विचारल्यावर तिने हसूनच हो म्हटलं. मला ओरडता येतं, घाबरू नकोस. असं तिचं वाक्य आलं आणि मी खरंच? असं प्रश्नार्थक उत्तर दिलं. आता पुन्हा रूममध्ये आल्यावर मला माझ्या ओल्या कपड्यांचा त्रास जाणवायला लागला होता. मात्र बदलू कसे आणि कुठे हा प्रश्न सतत डोक्यात घोंघावत होता. मी कपडे बदलू? मी यामिनीकडे बघत विचारलं. हो बदल. तिने मान हलवून उत्तर दिलं. मग? बाहेर जातेय ना? मी पुन्हा प्रश्न केला. कशाला? मी मान वळवते मागे, तू बदल. तिच्या या उत्तरानंतर मी मानेनेच मग हो म्हटलं आणि पीछे मुड म्हटलं आणि त्यावर तिने बसल्याच जागी मान वळवली. मी शर्ट काढला आणि माझी नजर समोरच्या आरशात गेली. यामिनीने तर मान आता माझ्याकडे वळवली होती आणि आता ती माझ्याकडे मागून एकटक बघत होती. पण कोण जाणे मी कम्फर्टेबल फील करत होतो. आता टी-शर्ट घालून मी मागे फिरलो आणि तेवढ्यात तिनेही मान आधीच्या जागी नेली. झालं का चेंज करून? मान दुखायला लागली माझी. या वाक्यानंतर मी तिच्याकडे पाहत लूक दिला. त्यावर तिने हसूनच मला तसाच लूक दिला. लाजरा कुठला. हं. नसतं विचारलं तर मग तूच नालायक बोलली असतीस, हो ना? हे काहीपण. असं म्हणत तिने मला खुणेनेच टॉवेल मागितला आणि मग मागच्या केसांचा रबर काढला. आता तिने केस पुसत असताना प्रश्न केला. जिमला जातोस? मी म्हटलं, हो, अधेमधे. का गं? असं का विचारतेस? गोलूमोलू नाही वाटत ना तू? फिट वाटतोयस एकदम फिट. आणि असंच बोलत असताना तिने केसांना दुसऱ्या बाजूला वळवलं. क्या बात है! लाल साखळीचं कानातलं जसं गोऱ्या गालांना छळत होतं आणि हातातल्या बांगड्यांची कणकण आता माझ्या मनातले सूर छेडत होती. तिचं केस पुसून झाल्यावर तिने एकटक माझ्याकडे पाहिलं आणि नजरानजर झाली. आमच्या नजरेतला व्याकुळपणा आता थेट दोघांच्याही मनाशी भिडला होता. आता तिचा वाढलेला श्वास आणि वाढलेली धडधड अगदी माझ्या कानांना जाणवत होती. आणि मग तिने पुढच्याच क्षणी नजर. ती रात्रभर आम्ही एकमेकांना चोरूनच न्याहाळत होतो. सोबत गप्पांची मैफिल रंगली होती आणि मधेच आमचा हसण्याचा मोठा आवाजही होत होता. भिजलेली यामिनी रात्रभर झोपलीच नाही. तिला कदाचित झोपायचंच नव्हतं कारण ती रात्र कधी संपूच नये असंच माझ्यासारखं तिलाही वाटत असेल कदाचित. दोन जीवांची आतुरता आणि हसण्यामध्ये विरून गेली होती. रस्त्यावर थंडीने हाताची घडी घालून थरथरणारी ती आता अंग मोकळं सोडून अगदी मनमोकळ्या गप्पा मारताना मला धुंद नागिणीसारखी वाटत होती. क्षण पुढे पुढे सरकत होते आणि रात्रही. रात्रभराच्या पावसानंतर आता सकाळची किरणं खिडकीतून आत आली होती आणि सोबतच यामिनी साडी सावरत आणि मनाला आवरत उठली. व्याकुळतेची ती रात्र आता संपली कारण आयुष्यभराच्या दुराव्याची पहाट आता उजळणार होती ना म्हणून.